Maharashtra media live.
Panvel महानगरपालिका महाविकास आघाडीतून सतीश पाटील यांना उमेदवारी. प्रभाग 8 मधून महाविकास आघाडीचे सतीश पाटील तर महायुतीकडून रामदास शेवाळे यांच्या तुल्यबळ लढत. पनवेल महानगरपालिकेत यंदा महाविकास आघाडी विरुद्ध महायुती भाजपचा सामना रंगणार असून पनवेलमधील प्रभाग क्रमांक 8 मधून शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील तर महायुतीकडून शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. सतीश पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असून त्यांनी प्रभाग क्रमांक 8 मध्ये अनेक विकासकामे करून जनतेतून आपली ओळख निर्माण केली आहे. कोरोना काळात लोकांची सेवा करून पनवेल नगरपालिकेत सेवा कर विरोधात आवाज उठवून येथील स्थानिकांना न्याय देण्याची आक्रमक भूमिका बजावली आहे. त्यामुळे या लढाईत नक्की कोण बाजी मारणार हे 16 तारखेच्या निकालात स्पष्ट होणार आहे. पनवेलमध्ये उभारण्यात आलेल्या नवी मुंबई विमानतळाचा प्रश्न आणि त्यामुळे नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर होणारे दुष्परिणाम यावर त्यांनी विशेष आवाज उठवत यापासून काय केलं पाहिजे हे विजन त्यांनी समोर ठेवलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.